काँग्रेस नेते हिदायत पटेल यांचा चाकू हल्ल्यात मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना मशिदीबाहेर घडली असून नेमकं काय घडलं याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हिदायत पटेल हे नेहमीप्रमाणे नमाज अदा करून मशिदीबाहेर आले होते. त्याचवेळी काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर अचानक चाकून हल्ला केला. हल्ला इतका भीषण होता की हिदायत पटेल गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून संपूर्ण परिसर सील करण्यात आला. हा हल्ला वैयक्तिक वादातून झाला की राजकीय कारणातून याबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाही. पोलीस सर्व बाजूंनी तपास करत असून परिसरातील CCTV footage तपासले जात आहे. या घटनेनंतर काँग्रेस पक्षात शोककळा पसरली आहे. काँग्रेस नेत्यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. या प्रकरणातील सत्य लवकरच समोर येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. हिदायत पटेल यांच्या मृत्यूमुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता असून पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष लागलं आहे.
परिसरात हयातुल खान बरकतुल्ला खान पटेल, त्यांनी प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस पक्ष, त्यांच्यावर उबेद खान कालू खान उर्फ राजिक खान यांनी शार्प वेपनसे त्यांच्यावर जखमी केलेले आहे. त्यांनी त्यावेळेस मस्जिदमध्ये धार्मिक ग्रंथची वाचन करत आहे. त्यावेळेस घटना घडले, तुरंत आपल्याला माहिती आलेले, आपण पोलीस टीम तिकडे रवाना केलेले आणि तुरंत आपण हॉस्पिटलमध्ये त्यांच्या लोकांचे पण संपर्क करून हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेले इकडे दांडे हॉस्पिटलमध्ये. आणि सध्या त्यांच्या कंडिशन पण स्टेबल आहे आणि अकोलावरून ओझोन हॉस्पिटलची डॉक्टर्स पण इकडे आलेले, त्यांच्या ट्रीटमेंट पण सुरू आहे आणि आरोपीचा शोध सध्या चालू आहे. आपण 4 पोलीस टीम आरोपीची शोध लावण्यासाठी तयार केलेली आणि रवाना केलेली आहे. LCBची दोन टीम आणि पोलीस स्टेशनची 2 टीम अशी 4 टीम रवाना केलेली आहे. आरोपी लवकरात लवकर सापडून.
कारण काय याच्या मागचं?
याच्या मागच्या आपल्याला प्राथमिक माहिती अशी भेटली आहे की पूर्वीच्या वादमुळे झालेले म्हणून आपल्याला प्राथमिक माहिती भेटलेली आहे, परंतु आता चौकशी चालू आहे. आता आरोपी भेटल्यानंतर आपल्याला क्लिअर होऊन जाईल.
सर, प्राथमिक चौकशीमध्ये काही राजकीय वादही याच्यात आहे असं समोर येते आहे का?
असं समोर 1-2 लोकांनी म्हटले होते, परंतु याच्यामध्ये क्लिअर नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला पूर्वीचा वाद म्हणजे आपल्या हिस्ट्री काढल्यानुसार आपण सांगितलं होतं पूर्वीची वाद अशी आहे म्हणून, कौटुंबिक वाद आहे म्हणून. राजकीय अँगल आपण आरोपी भेटल्यानंतर आपल्याला क्लिअर होऊन जाईल.